ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
भाषेबाबत गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही, कठोर कारवाई करणार, मुख्यमंत्री फडणवीसांचा उद्धव ठाकरे आणि मनसे कार्यकर्त्यांना इशारा. उपमुख्यमंत्री शिंदेकडून पुण्यात जय गुजरातचा नारा, तर समोर गुजराती समाज असल्यामुळे नारा दिल्याचं शिंदेंचं स्पष्टीकरण. गुजराती लोक महाराष्ट्राला कर्मभूमी मानतात, शिंदेंची प्रतिक्रिया. जय गुजरात म्हटल्यानं शिंदेंचं महाराष्ट्रावरचं प्रेम कमी होत नाही, पवारांच्या वक्तव्याचा दाखला देत फडणवीसांची प्रतिक्रिया. तर शरद पवार जय कर्नाटक म्हणाल्याची करून दिली आठवण. उद्धव ठाकरे एकतर भोंदू नाहीतर संधी साधू, शिंदेच्या शिवसेनेच्या हँडलवर जुना व्हिडिओ ट्विट. आदित्य ठाकरेंनी केमछो वरळी ही घोषणा दिल्याचीही टीका. अजित पवारांकडून सुद्धा पुण्यातल्या कार्यक्रमात अमित शहा आणि गुजराती समाजाची स्तुती, तर भाषणाच्या शेवटी मात्र जय हिंद जय महाराष्ट्राचाच नारा. हे सगळेजण गुजरातच्या वॉशिंग मशीनमध्ये साफ झाले आहेत. एकनाथ शिंदेच्या जय गुजरातच्या नाऱ्याचा नाना पटोलेंकडून सुद्धा निषेध. जय गुजरातचा नारा देणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी, जितेंद्र आव्हाडांची टीका. तर शिंदेंना भेटल्यावर आता केमछो असं म्हणायचं का, आव्हाडांचा खोचक सवाल. मुंबईत राहून 30 वर्ष झाली तरी मराठी कळत नाही आणि शिकणार सुद्धा नाही, व्यावसायिक सुशील केडियांनी राज ठाकरेंना डिवचलं. हिंदीत प्रश्न विचारा तरच बोलेन, केडियांचा माध्यमांसमोर सुद्धा आडमुठेपणा. महाराष्ट्रात राहून मराठी शिकावी असा आग्रह ठीक, पण दुराग्रह नको, केडियांच्या भूमिकेवर फडणवीसांची प्रतिक्रिया. तर जय गुजरातमुळे केडियांसारख्यांची हिंमत वाढते, राऊतांचाही घणाघात. ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्याच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका समोर, तर कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा, पत्रिकेवर उल्लेख. संजय राऊत आणि प्रकाश महाजन यांची गळाभेट. मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंच्या नेत्यांकडून वरळी डोममध्ये पाहणी, उद्धव ठाकरे आणि मनसेकडून आढावा. विजय मेळाव्यावर आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून नवा टीजर जारी. मराठीसाठी मराठी माणसांना एकत्र येण्याचं आवाहन, तर आपली एकजूट भक्कम करण्याचा सुद्धा यामध्ये उल्लेख. ठाकरेंच्या विजय मेळाव्याला हर्षवर्धन सपकाळ जाणार नाहीत, काँग्रेसला निमंत्रणच नसल्याची सूत्रांची माहिती. मात्र सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड मेळाव्यात सहभागी होणार.
ब्रँड हा शब्द बाजारातल्या उत्पादनाला वापरतात. ठाकरे ब्रँडवरून नीलम गोऱ्हेंची खोचक टीका, तर गोऱ्हेंचे काळे कारनामे माहिती आहे. पेडणेकरांकडून या ठिकाणी थर्ड क्लास असाही उल्लेख. कुणाल कामरा आणि सुषमा अंधारेंविरोधात हक्कभंग मंजूर. कामरानं स्टँडअप कॉमेडीमध्ये शिंदेंवर केलेल्या कवितेसंदर्भात हक्कभंग, तर सुषमा अंधारेंनी सुद्धा केलं होतं समर्थन. लातूरच्या वृद्ध शेतकरी दाम्पत्याला शेतकरी संघटनेकडून बैलजोडी भेट. खांद्यावर औत घेणाऱ्या या शेतकऱ्याला आता बैलजोडीची साथ असणार.